आज देशाचे लोकनेते आदरणीय खासदार शरदचंद्रजी पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष अजित गव्हाणे सह अठ्ठावीस प्रमुख पदाधिकाऱ्यांनी व शेकडो कार्यकर्त्यांनी आदरणीय पवार साहेबांच्या पुरोगामी नेतृत्वाखाली यापुढे राजकीय वाटचाल चालण्याचा निर्णय घेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटात प्रवेश केला. गेले दहा वर्ष चुकीच्या नेतृत्वाकडे भोसरी विधानसभेची सत्ता आहे. भ्रष्टाचारी बकासुरी वृत्तीमुळे भोसरी विधानसभेची वाटचाल अधोगतीकडे सुरू आहे. दोन हजार सतरा साली झालेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीनंतर भोसरी विधानसभेची मोठ्या प्रमाणावर अधोगती झाल्याचं चित्र दिसून आले. गेल्या दहा वर्षात चिंचवड पिंपरीच्या तुलनेत भोसरी विधानसभेने प्रगतीचा खूप मोठ्या संधी गमावलेल्या आहेत. दहा वर्षात एकही महत्वाकांक्षी प्रकल्प भोसरी विधानसभेत पूर्णत्वास आलेला नाही. त्यामुळेच सत्ताधाऱ्यांना बदलण्याचा आणि सक्षम पर्याय देण्याचा आम्ही सर्व सहकाऱ्यांनी निर्णय घेतला आहे. यावेळी शहराध्यक्ष तुषार कामटे, माजी महापौर हनुमंतरावजी भोसले, माजी महापौर वैशालीताई घोडेकर, माजी नगरसेविका सुलक्षणा शिलवंत, माजी नगरसेवक पंकज भालेराव, माजी नगरसेवक प्रवीण भालेकर.